सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Dhule महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने धुळे महानगरपालिकेच्या महासभेत ठराव करून स्थापत्य कन्सल्टंट अमरावती या कंपनीला धुळेकरांच्या मालमत्तांचे मूल्यांकन करण्याच्या संदर्भात ठेका देण्यात आलाय. सदर कंपनीला 16 कोटी रुपये देऊन हा ठेका देण्यात आला होता. संबंधित ठेकेदाराने संपूर्ण धुळे शहरातील व तसेच महानगरपालिकेत समाविष्ट झालेल्या सर्व 11 गावांच्या मालमत्तांचे मूल्यांकन करताना चुकीच्या पद्धतीने मूल्यांकन करून मनपाचा आर्थिक फायदा व्हावा यासाठी सदर ठेकेदाराने हे सर्व कृत्य केले असल्याचा आरोप ठाकरे सेनेच्या वतीने करण्यात आलाय. धुळे महानगरपालिकेचे सर्व करदाते हे ग्राहक संरक्षण कायद्यानुसार ग्राहक असून एक प्रकारे महानगरपालिकेचा फायदा करून देण्यासाठी धुळेकरांना आर्थिक नुकसान पोहोचवण्याचे काम या कंपनीने जाणून बुजून केलेले आहे. त्यामुळे ग्राहक संरक्षण कायदा अंतर्गत संबंधित ठेकेदाराविरोधात गुन्हा दाखल करावा यासाठी धुळे मनपाचे आयुक्त अमिता दगडे पाटील यांना ठाकरे सेनेच्या वतीने घेराव घालण्यात आलाय. Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
पालिकेने सन 2021-22 या साली धुळ्यातल्या मालमत्तांचं सर्वेक्षण करण्याकरता, त्यांचं मूल्यांकन करण्याकरता अमरावतीच्या कंपनीला, स्थापत्य कंपनीला त्या ठिकाणी ठेका दिलेला होता. त्या ठेक्याचं मूल्य 16 कोटी रुपये होतं. आज गेल्या 5 वर्षानंतर या कंपनीने जे काही प्रॉपर्ट्यांचं मूल्यांकन या ठिकाणी केलेलं आहे ते अत्यंत चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे. पर्यायाने त्या कंपनीने या ठिकाणी महानगरपालिकेची फसवणूक केली आणि धुळेकरां नागरिकांचे जे काही प्रॉपर्टी होत्या त्यांचं चुकीचं मूल्यांकन, जास्तीच्या मालमत्ता त्या ठिकाणी दाखवण्यात आल्या. त्या मालमत्तांच्या मोजमापमध्ये प्रचंड त्या ठिकाणी तफावत सध्या आढळून येते. त्या अनुषंगाने त्याने धुळे महानगरपालिकेची फसवणूक त्या ठिकाणी केलेली आहे आणि त्याचाच डेटा त्या ठिकाणी घेऊन धुळे महानगरपालिकेने त्याच्या डेटा घेऊन त्या ठिकाणी धुळेकरांना त्या ठिकाणी मालमत्ता कराची नवीन आकारणी केली, जेणेकरून महापालिकेने देखील धुळेकर नागरिकांची त्या ठिकाणी फसवणूक केलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी धुळेकरांच्या प्रॉपर्टीमध्ये फेरफार करणे, धुळेकरांच्या प्रॉपर्टी या जास्तीच्या पद्धतीने आकारणे आणि जास्तीचा पैसा धुळेकरांकडनं त्या ठिकाणी उकळणे आणि या प्रॉपर्टीच्या माध्यमातून जास्तीच्या मालमत्ता दाखवणे आणि त्या चुकीच्या पद्धतीने कागदावरती नोंदवून घेणे हा सगळ्यात मोठा गुन्हा या ठिकाणी स्थापत्य कंपनीने या ठिकाणी केलेला आहे. आणि त्या कंपनीच्या विरोधामध्ये या ठिकाणी महानगरपालिकेची फसवणूक झाली. महानगरपालिकेची फसवणूक झाल्यामुळे महानगरपालिकेने धुळेकरांची फसवणूक केली, म्हणून स्थापत्य कन्सल्टंट अमरावती या कंपनीवरती त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी आज आम्ही निवेदनाद्वारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी केलेली.